महाराष्ट्र शासनाने दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जाहीर केलेली आहे. तेव्हा आपल्या निडेबन गटातून आणि गणातून गटातून डॉक्टर सोमवंशी साहेब अ- अधिकृत घड्याळाचे उमेदवार आहेत राष्ट्र आणि गणातून चिखलेताई थांबलेले आहेत. तेव्हा मी मादलापूरकरांना अशी विनंती करतो की त्यांना बहुमताने विजय करावं आणि घड्याळाची टिकटिक आणखी एवढी जोराने वाढावे आणि बहुदान बहुमताने विजय केल्यास दादाच्या आत्म्याला शांती लाभावी एवढी प्रार्थना करतो.
मी उदगीरकर दत्ताजी, लेखक दिग्दर्शक. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस उमेदवार माननीय दीपक सोमवंशी सर आपल्या निळेबन गट पंचायत समिती गण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या उमेदवारांना म्हणजे दीपक सोमवंशी सर आणि त्यांची महायुती यांना निवडून द्या.
हं. हे हे विमल चिखले हे अ, जिल्हा परिषद गटामधून
आणि जिल्हा परिषद गटामधून विम विमल ताई हा हा सोमवंशी दीपक सर आणि विमलताई पंचायत समितीमधून विमलताई चिखले चिखले मॅडम यांना निवडून द्या, हीच एक विनंती आहे.
हे. पंचायत समितीमधून विमल. बस, ठीक आहे.
बस.